साळुंकीच्या अनेक उपजाती आहेत. सामान्य साळुंकी म्हणजेच common myna हा सर्वाधिक आढळणारा प्रकार आहे. साळुंकीचे फोटो जर अगदी जवळून बघितले तर तिच्या डोळ्यावरती एक सुंदर नक्षी असते. ती फोटोमध्ये निरखून बघायला खूप छान वाटते. डोका आणि मानेचा भाग हा गडद काळा असतो. तिची चोच आणि पाय एकदम चमकदार पिवळ्या रंगाचे असतात. डोळ्याभोवती पिवळसर त्वचेचा उघडा पट्टा असतो, त्यामुळे तिचा चेहरा ठळक उठून दिसतो. पंख काळसर असून उडताना पांढरे ठिपके खूप सुंदर दिसतात. शेपटीच्या टोकाला पांढरे किनार दिसते. ती शहरे, गावे, शेतं व घराजवळ सहज दिसते आणि माणसांच्या जवळ राहायला आवडते. किनारी साळुंकी म्हणजेच bank myna. या पक्षाचा रंग फिकट निळसर राखाडी असतो आणि डोळ्यांभोवती लालसर भाग उठून दिसतो. हा पक्षी बहुधा नद्या, ओढे व शेतांच्या आसपास थव्याने दिसतो. उत्तरेला म्हणजेच गुजरातच्या थोड्यावरती आपल्याला किनारी साळुंकी बघायला मिळते. सामान्य साळुंकी आणि ह्या दोघींतला फरक म्हणजे डोळ्यांभोवती पिवळ्याऐवजी लाल मांसल भाग असणं. डोंगरी साळुंकी म्हणजेच hill myna हा काळसर चमकदार रंगाचा सुंदर पक्षी आहे. कानामागे उठावदार पिवळे पट्टे असतात. तिचा आवाज अत्यंत गोड, स्वच्छ आणि मानवी आवाजाची नक्कल करणारा असतो, त्यामुळे तिला पिंजऱ्यातही पाळले जाते. दार्जिलिंग आणि आजूबाजूच्या प्रदेशात दिसणारी डोंगरी साळुंकी हिच्या गालावरचा पिवळा पट्टा हा मानेपर्यंत पसरलेला असतो. ब्राह्मणी साळुंकी म्हणजेच ब्राह्मणी myna हिचा रंग राखाडी तपकिरी असतो आणि डोक्यावर पिसांचा सुंदर झुपका दिसतो. ही पक्षी जोडीने शेतं, बागा आणि गवताळ प्रदेशात फिरताना आढळते. गुलाबी साळुंकी किंवा भोरडी म्हणजेच rosy starling हा स्थलांतरित पक्षी असून हिवाळ्यात भारतात थव्याने येतो. याचे शरीर गुलाबीसर फिकट रंगाचे असते आणि डोके व पंख काळे चमकदार असतात. उन्हाळा सुरू होताच हा पक्षी पुन्हा परदेशात परत जातो. हे प्रवास करताना लाखोंच्या संख्येमध्ये प्रवास करतात आणि ते बघायला खूप सुंदर दिसतं. त्या प्रवासाच्या प्रकाराला मर्मरेशन म्हणतात. जंगली साळुंकी हिचा रंग प्रामुख्याने करडा काळसर असतो. डोक्यावर छोटे काळे पिसांचे झुपके असतात, जे ब्राह्मणी साळुंकीपेक्षा लहान दिसतात. चोच पिवळसर नारिंगी रंगाची व पाय पिवळे असतात. ही साळुंकी प्रामुख्याने जंगल, शेत, बागा आणि गावाच्या बाहेरील भागात आढळते. जंगली साळुंकीचा आवाज मधुर आणि साधा असतो, पण डोंगरी साळुंकीसारखा गोड व नक्कल करणारा नसतो. सामान्य साळुंकीप्रमाणे जंगली साळुंकी सुद्धा दिसते. यात दिसण्यात खूप समानता आहे, फक्त जंगली साळुंकीच्या डोक्यावरती तुऱ्यासारखं असतं. आपल्या इथे हिवाळ्यामध्ये दिसणारा आणखी एक पक्षी म्हणजे तांबूस शेपटीची साळुंकी म्हणजेच चेस्टनट टेड starling आज सुद्धा सामान्य साळुंकीच्याच कुटुंबातील एक सदस्य. या ग्रुपला starling म्हणायचं कारण म्हणजे याच्या चकाकदार रंगावरती सुंदर स्टार सारखे मार्क्स असतात, ज्याच्यामुळे या ग्रुपला starling हे नाव मिळालं. तर अशी आहे ही साळुंकी पक्षी.